कर्जत तालुक्यातील पोटल येथील रिक्षाचालक ज्ञानेश्वर आगज हे रिक्षाचालक आपली प्रवासी रिक्षा MH 46 BP 1048 घेऊन प्रवाशांची वाट पाहत होते. कर्जत शहरातील रिलायन्स पेट्रोल पंप येथे त्यांची रिक्षा उभी होती आणि या रिक्षाला पाठीमागून मुरबाडकडून आलेला ट्रक याने धडक दिली. रस्त्यात उभ्या असलेल्या रिक्षाला मागून ट्रक धडक देत असल्याने आजूबाजूच्या लोकांनी आरडाओरडा केली आणि त्यामुळे रिक्षामध्ये बसलेला रिक्षाचालक ज्ञानेश्वर आगज रिक्षामधून बाहेर पडल्याने मोठा अपघात टळला. मात्र धडक इतकी जोरात होती की उभी असलेली रिक्षा थेट समोरच्या बसवर जाऊन आदळली आणि रिक्षाचं मोठं नुकसान झालंय. रिक्षाला पाठीमागून धडक दिल्याने रिक्षाचा पाठीमागील भाग नुकसानग्रस्त झालाय, तर पुढील बाजूला रिक्षा बसवर जाऊन आदळल्याने रिक्षाचे पुढील बाजूचे देखील नुकसान झालेले आहे. या अपघातात कोणत्याही व्यक्तीला गंभीर जखमा झाल्या नाहीत. मात्र या अपघातात प्रवासी रिक्षाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे रिक्षाचालक ज्ञानेश्वर आगज यांनी कर्जत पोलीस ठाणे गाठून आपल्या रिक्षाच्या नुकसानीबद्दल तक्रार दाखल केली आहे. Bureau report, Karjat live.